सुरुवातीलाच महत्त्वाची बातमी येते आहे थेट महत्त्वाच्या व्यक्ती संदर्भात. अजित पवारांच्या मृत्यूच्या नंतर अजित पवारांचा संपूर्ण पक्ष आणि सत्ता आपल्याच हातात राहावी यासाठी दोन बड्या नेत्यांनी प्रयत्न केले होते. मात्र अजित पवार हयात असतानाच हे चौघे फुटीच्या तयारीत होते. अजित पवारांना देखील बाजूला सारून ते संपूर्ण पक्ष आपल्या ताब्यात घेणार होते अशी धक्कादायक माहिती अखेर समोर आली आहे. शरद पवारांनी एका दणक्यात या चौघाही चौकडींना अखेर बाहेर करत राज्याच्या राजकारणामध्ये सगळ्यात मोठी खळबळ उडून दिली आहे. मित्रांनो, सध्या शरद पवार हे महाराष्ट्राच्या राजकारणातील सगळ्यात वयस्क आणि महायोद्धा म्हणून ओळखले जातात. मात्र अजित पवार यांच्या हयात असतानाच काही जण फुटीच्या तयारीत होते. दोन्ही राष्ट्रवादींच्या विलिनीकरणाच्या चर्चेनं अजित पवार गटाच्या नेत्यांना खास करून प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरे यांना ज्या पद्धतीनं घाम फुटलाय ते बघता त्यांची राजकीय असुरक्षितता असल्याचा दावा राजकीय वर्तुळात केला जातोय. म्हणजेच शरद पवारांना आणि अजित पवारांना एकत्र येऊन द्यायचं नाही असं या चौघांनी ठरवल्याची आता धक्कादायक माहिती समोर येते. अजित पवारांनी देखील या चौघांना कोणत्याही प्रकारची आपल्या मिटिंगचा बातमी कळून द्यायची नाही हे देखील समजावलं होतं. म्हणूनच अजित पवारांच्या मृत्यूच्या नंतर अवघ्या दुसऱ्याच दिवशी या नेत्यांनी मुंबईमध्ये येऊन सगळी सूत्र फिरवली आणि आता संपूर्ण पक्षच आपल्या ताब्यात घेण्याची जणू काय त्यांच्यामध्ये स्पर्धाच लागली होती. दुसरीकडे मित्रांनो, सध्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सगळ्या मोठमोठ्या घडामोडी घडू लागल्यात. मात्र राजकारणाचे वस्ताद म्हणून शरद पवारांकडे पाहिलं जाते. या शरद पवारांनी या चौघांचा करेक्ट कार्यक्रम करत त्यांची मात्र राज्याच्या राजकारणातून सगळीकडे हकालपट्टी करत लोकांनी देखील या चौघांना नावं ठेवण्यास सुरुवात केली आहे. मित्रांनो, एकीकडे राज ठाकरेंनी राष्ट्रवादीचा अध्यक्ष पटेल नाहीत तर परंतु पाटील असावा असा टोला लगावताच तिकडे प्रफुल्ल पटेल यांचा तीळपापड झाला. आपण सर्वांनी पाहिलंच, राज ठाकरे वाकरे आम्हाला आमच्या पक्षाचा अध्यक्ष कोण हवा हे सांगणार का असा प्रतिप्रश्न सध्या कपिल कपिल पटेल यांनी केला होता. मात्र राज ठाकरेंनी त्याला पुन्हा उत्तर दिलं नाही. आमच्या पक्षाचा अध्यक्ष आम्ही ठरवणार असं पटेल यांनी म्हटलंय. अजित पवारांच्या निधनानंतर ज्या पद्धतीने शरद पवार आणि सुप्रिया सुळे यांची देहबोली होती ते बघता पक्ष आत हातून जाण्याआधीच अजित पवार गटाच्या नेत्यांनी खासदार सुनेत्रा पवार यांना त्याही परिस्थितीत उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेण्यासाठी बाध्य केले. याला भाजपनेही मोलाचा हातभार लावल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू होतीच.
शरद पवार पुन्हा ऍक्टिव्ह झाले तर आपल्याला राजकीय संन्यासच घ्यावा लागणार, एवढी असुरक्षित भावना पंच्याऐंशी वय वर्ष झालेल्या पवारांबाबत या मंडळींच्या मनामध्ये आजही येते. याची कारणं काय ते समजून घ्या. प्रफुल्ल पटेल, छगन भुजबळ तसेच सुनील तटकरे हे अजित पवार गटाचे मोठे नेते सातत्याने विलिनीकरणाच्या वृत्तांचं खंडन करतात. ज्याही वेळी विलिनीकरणाचा विषय पुढे येतो त्यावेळी हे नेते हा विषय आपल्याला माहीतच नसल्याचं सांगतात. आता तर खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीच हा विषय अजितदादांनी आपल्याला कधीच सांगितलं नसल्याचं सांगत अजित पवार गटाच्या नेत्यांना पूर्ण पाठबळ दिलंय. जर हे दोन पक्ष एकत्र झाले तर मात्र भाजपला आगामी काळामध्ये ही संपूर्ण युती खूप अडचणीची ठरेल. त्यामुळे कोणत्याही परिस्थितीमध्ये शरद पवार आणि अजित पवार गट एकत्र येता कामा नये असं भाजपने ठरवलंय. परंतु अजित पवार या गटाच्या या चार नेत्यांना देखील तशाच प्रकारचं वाटतंय. महायुती सोबत राहण्याचा निर्णय सामूहिक होता. तुर्तास तरी विलिनीकरणाची कोणतीही अधिकृत चर्चा झालेली नसल्याचं अजित पवार गटाचं म्हणणं आहे. परंतु यामागे पटेल, तटकरे, भुजबळ, मुंडे तसेच अमळनेरचे आमदार अनिल पाटील यांची काही राजकीय अपरिहार्यता दिसते का असं बोललं जात आहे. एक छगन भुजबळ यांच्या बाबत बोलायचं झाल्यास विलिनीकरणाच्या दाव्यावरती प्रश्नचिन्ह उपस्थित करत त्यांनी सध्या पक्ष सावरणं आणि सुनेत्रा पवार यांच्या नेतृत्वाखाली पुढे जाणं यावर भर दिला आहे. शरद पवार गटामध्ये परतल्यास त्यांना मंत्रिमंडळातील स्थान किंवा महायुतीमधील राजकीय संरक्षण गमवावं लागण्याची भीती सध्या वाटते. भुजबळ यांनी तर अगदी उघडपणे सांगितले की कोणताही निर्णय घेताना भाजपच्या वरिष्ठ नेतृत्वाला म्हणजे मोदी, शहा, फडणवीस यांना विश्वासात घेणं आवश्यक आहे. समजा विलिनीकरण झाल्यास भुजबळांच्या महायुतीमधील अस्तित्वावरती प्रश्नचिन्ह निर्माण होऊन त्यांना सत्तेतील वाटा कमी होण्याची किंवा पक्षातून हकालपट्टी करण्याची या चारही नेत्यांना प्रचंड भीती आता सुरू झाल्याची माहिती समोर येते. शरद पवार या चारही नेत्यांची कधीही कोणत्याही क्षणी विलिनीकरणाच्या नंतर पक्षातून थेट हकालपट्टी देखील करू शकतात असा अंदाज सध्या सगळेच राजकीय पक्ष लावू लागलेत. प्रफुल्ल पटेल हे सध्या पक्षाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष आहेत. ते दोन्ही राष्ट्रवादीच्या विलिनीकरणाला त्यांचा सर्वाधिक विरोध असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात. राष्ट्रवादीचे विलिनीकरण झाल्यास दिल्लीतील त्यांचे महत्त्व कमी होऊन त्यांची जागा सुप्रिया सुळे यांना मिळेल मिळेल आणि सुप्रिया सुळे केंद्रात कॅबिनेट मंत्री होतील याची भीती सध्या तटकरे आणि प्रफुल्ल पटेल यांना लागली. यामुळे इथे दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येऊ नये यासाठी पटेल आणि तटकरे यांनी मात्र जोरदार फिल्डिंग लावल्याची शक्यता आहे. केंद्रात मंत्रिपद देण्याचा विचार झाला तर त्यांच्या जागी सुप्रिया सुळे यांचा नंबर लागतोय. मग असं झालं तर मात्र आपली संपूर्ण राजकीय क्षमता आपण गमावून बसू असं या चार नेत्यांना वाटू लागलंय. म्हणूनच आगामी काळामध्ये शरद पवार या चारही चौकड्यांची पक्षातून हकालपट्टी करून त्यांचं राजकारण संपूर्णपणे समजावून त्यांना भाजपमध्ये पाठवल्याशिवाय शांत बसणार नाहीत हे देखील तेवढंच खरं आहे. आता पवारांनी सूत्र आपल्या हातात घेतली म्हणजे दोन्ही राष्ट्रवादीचं विलीनीकरण शंभर टक्के होणार हे आता निश्चित आहे. आता पुढील नऊ तारखेनंतर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये रोहित पवार कोणता बॉम्ब बॉम्ब सोडतात हे बघायला लागेल. परंतु मित्रांनो, सध्या मात्र शरद पवारांनी या प्रफुल्ल पटेल, तटकरे, मुंडे आणि छगन भुजबळ यांना मात्र करेक्ट कार्यक्रम करण्यास भाग पाडले. मित्रांनो, यावरती आपल्या प्रतिक्रिया द्या. धन्यवाद.